शिवाजीनगर गावठाण परिसरात मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या रॅलीचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने इकबाल भाई शेख व मित्र परिवाराने केले भव्य स्वागत.
आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांना देशाच्या विकासासाठी, धर्माच्या रक्षणासाठी आणि भवितव्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. त्यासाठी राजसाहेबांच्या आदेशाप्रमाणे सर्व महाराष्ट्र सैनिक त्या प्रचारात सहभागी झालो. आज आम्ही इथं, आमचं इथं लहानपण गेलेलं आहे या गावठाणात आम्ही मंडळातर्फे छत्रपती शिवाजी पुतळा चौक सिद्धार्थ नागसेन मंडळातर्फे आम्ही स्वागताला थांबलेलो आहे. इक्बालभाई, आता आम्ही सर्व महायुती आहे. आमचे मामा जरी असले तरी पहिले आमचे पक्ष वेगवेगळे होते, पण आता आम्ही सर्व महायुतीत असल्याकारणाने आम्ही आनंदाने त्या महायुतीच्या उमेदवाराचा आम्ही प्रचारात सहभागी झालेलो आहे.
पुणे शहराचे माजी महापौर मुरली अण्णा मोहोळ हे आपल्या महायुतीचे आज पुणे शहराचे खासदारचे उमेदवार आहे आणि महायुतीचे उमेदवार असल्यामुळे आदरणीय अजितदादा यांचे आदेशावरून आम्ही सर्व कार्यकर्ते इथं कामाला लागलेलो आहोत. आणि आपण बघता शिवाजीनगर गावठाणमध्ये सर्व पक्षाचे म्हणजे महायुतीचे सगळे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात आणि इथल्या स्थानिक नागरिकांनी त्यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार केला, त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि 100% आमचे मुरली अण्णा मोहोळ हे पुणे शहराचे खासदार म्हणून आपल्याला बघायला भेटेल.
माझे मित्र मुरलीधर अण्णा मोहोळ हे भाजपच्या वतीने पुणे शहराच्या खासदारकीचे निवडणुकीला उभे आहेत. पुणे शहराच्या विकासासाठी मुरली अण्णा यांना विकासासाठी निवडून द्या.
मोहोळ आगे बढ़ो, मुरली अण्णा मोहोळ आगे बढ़ो, आमदार सिद्धार्थ दादा शिरोळे आगे बढ़ो.
ओ अब की बार है 400 पार है, देश मांगे है फिर से मोदी सरकार है. ओ अब की बार है 400 पार है, देश मांगे है फिर.